Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील आडगाव बुद्रुक आणि दहिगाव येथील शेतकऱ्यांचा गतवर्षी खरीप हंगामातील कपाशी आणि तूर पीक विमा परतावा अद्यापपर्यंत मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात शिवसेना पदाधिकारी शिवा मोहोड आणि शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गवळी यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी एच डी एफ सी पीक विमा कंपनीचे सुनील भालेराव यांना शेतकऱ्यांनी जाब विचारला. त्यानंतर पुढील मंगळवारी पुणे येथील कृषी आयुक्तालयात बैठक आहे, त्यामध्ये हा विषय मांडण्यात येईल, त्यानंतरच पीक विमा संदर्भात कळविण्यात येईल असे यावेळी लेखी आश्वासन देण्यात आले आहे. यावर देखील शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले नाही तर मुलाबाळांसह तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिला आहे.
आमची नोव्हेंबर एकोणतीस, तीस आणि एकतीस या दिवशी अकोला जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला होता आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे ऑनलाईन तक्रारी केल्या असून सुद्धा विमा कंपनीचा कुठलाच प्रतिनिधी त्यांच्या शेतापर्यंत पोहोचला नाही. याकरिता आम्ही एसओ साहेबांना निवेदन देण्याकरिता आलो होतो की जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळावी, याकरिता एसओ साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठिय्या आंदोलनाचा आम्ही त्यांना आता आमचं जर काम समजा आठ दिवसात त्यांनी झालं नाही तर आम्ही सहपरिवारासह इथं एसओ साहेबांच्या कार्यालयापुढे सहपरिवारासह आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.
N T V news Marathi, Akola.